Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना पन्नास ते शंभर टक्के फी सवलत. अद्ययावत लॅबोरेटरीज, इंटरॅक्टिव्ह पॅनल युक्त क्लासरूम्स, विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.
नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या पाच वर्षापासून रखडलेली kolhapur महानगरपालिकेची निवडणूक आता लवकरच होण्याची चिन्हे सध्या दिसू लागली आहेत. त्याच्या मागचं कारण असं की मंगळवारी नगरविकास विभागाने प्रभाग रचना करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार kolhapur महानगरपालिकेची प्रभाग रचना आता चार सदस्यीय असणार आहे. यासाठीच उद्यापासून महापालिका पातळीवर कामाला सुरुवात करण्यात येणार आहे. kolhapurात पंचवीस प्रभाग तर शंभर नगरसेवक असणार आहेत. पण या प्रभाग रचनेचा मोठा फटका आता अपक्ष उमेदवारांना तसेच इच्छुक उमेदवारांना बसणार आहे. दोन हजार पंधराला झालेल्या निवडणुकीमध्ये एक्क्याऐंशी प्रभाग तर एक्क्याऐंशी उमेदवार असल्याने एका प्रभागाची लोकसंख्या ही जवळपास चार ते पाच हजार होती. त्यामुळे या प्रभागात चार हजार लोकांपर्यंत पोहोचणे हे अपक्ष उमेदवारांना शक्य होते. निवडणूक लढण्यासाठी इच्छुकांची संख्या देखील त्यावेळी अधिक होती. तसेच निवडून येणाऱ्यामध्ये अपक्ष उमेदवारांची संख्याही बऱ्यापैकी दिसून येत होती. पण आता चार प्रभागाचा एक प्रभाग झाल्याने जवळपास सोळा ते वीस हजार लोकांपर्यंत अपक्षांना पोहोचणे हे खूप कठीण बनणार आहे. त्यामुळे याचा तोटा कुठेतरी आता इच्छुक उमेदवारांना बसणार असून पक्षाच्या पाठिंब्याशिवाय निवडणूक लढवणे आता अवघड होणार आहे. निवडणुकीमध्ये आर्थिक पाठबळ हे महत्वाचं असतं. त्यामुळे अपक्षांना एका वॉर्डमधून निवडून येण्यासाठी खूप मोठी कसरत करावी लागणार आहे. त्यामुळे कदाचित येणाऱ्या महापालिका निवडणुका या आता पक्ष पातळीवरच होण्याची चिन्हे सध्या दिसू लागली आहेत. त्यामुळे आता Mahayuti असेल, महाविकास आघाडीतील पक्ष असतील, यामध्ये आता इन्कमिंगला सुरुवात देखील झाली आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये kolhapurची प्रभाग रचना जर चार प्रभागाचा एक प्रभाग अशीच राहिली तर अपक्ष उमेदवार तसेच इच्छुक उमेदवारांना मात्र या कोणत्या तरी पक्षाचा आधार निश्चित घ्यावा लागणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात kolhapurच्या राजकारणाची समीकरणे कशी बदलणार ही आता पाहणं गरजेचं राहणार आहे. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी लाईव्ह मराठीला सबस्क्राईब करा.